हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचे सव्वा सहा वाजलेले होते आणि मी सकाळी उठल्यावरती अंघोळ वगैरे करून किचनमध्ये आले होते. तर तुम्हाला खिडकीतून उजेड दिसतच असेल की एक सव्वा सहाचा टायमिंग हा झालेला होता आणि जीविकाचं स्कूलसुद्धा सकाळी म्हणजे बारा वाजेपर्यंतच असतं, तर त्यामुळे मला डबल तिला टिफिन द्यावा लागत नाही, कारण की आता फक्त एकच टिफिन त्यांना द्यावा लागतो जो की स्नॅक्ससाठीचा असतो. तर त्यामुळे माझी एवढी काही धावपळ नसते. तिला जेव्हा दोन टिफिन द्यायचे असतात तर मग त्यावेळेस मग मी लवकर उठण्याचा प्रयत्न करते. तर हा सकाळचा सव्वा सहाचा टाईम होता आणि सकाळी उठल्यानंतर मी पहिल्यांदा चहा ठेवते, कारण की जोपर्यंत मी चहा पित नाही तर तोपर्यंत माझं काही रुटीन दिवसाचं सुरू होत नाही आणि जोपर्यंत चहा घेत नाही तोपर्यंत मग असं काहीतरी राहिल्यासारखं वाटतं आणि मग काम करतानासुद्धा मला असं एनर्जी आल्यागत नाही वाटत. तर कोणाकोणाला अशी सवय आहे की ज्यांना सकाळी उठून पहिल्यांदा चहा घ्यावा लागतो, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि सकाळी उठल्यानंतर न पहिल्यांदा चहा ठेवते, मग त्यानंतर न पीठ मळायला घेते किंवा मग जी काही आपली भाजी करायची आहे तर ते मी आदल्या दिवशीच ठरवते की मला उद्या कोणती भाजी करायची आहे. तर आता इथे चहा करायचा आहे तर त्यासाठी मग फ्रीजमधून आलं वगैरे घेऊनच मी चहा करते, कारण की आल्याचा चहा खूप सुंदर लागतो आणि एकदम फ्रेश असं फील होतं आपल्याला. तर आता इथे मी कालच ठरवलं होतं की मला उद्या सोयाबीनची भाजी करायची आहे. तर आता इथे मी सोयाबीन घेतलेलं आहे, एक दीड कप असेल हे सोयाबीन. तर सोयाबीन आधी आपल्याला स्वच्छ असं थोडंसं पाणी टाकून एक दोन ते तीन वेळा व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतरच आपल्याला ते भिजत घालायचे आहेत. तर आता इथे मी सोयाबीन स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत एक दोन ते तीन वेळा आणि यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित असं झाकून ठेवायचं, जेणेकरून जोपर्यंत आपली बाकीची जी कामे आहेत ती होत आहेत तर तोपर्यंत आपल्या सोयाबीनसुद्धा व्यवस्थित असे भिजेल. तर त्याला एक दहा ते पंधरा मिनिटात ते व्यवस्थित भिजतात. जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही गरम पाणी करून त्यामध्ये सुद्धा एक पाच मिनिटात सोयाबीन व्यवस्थित असे भिजतात, पण माझ्याकडे टाईम आहे म्हणून मग मी असं थंड पाण्यामध्येच भिजत घातलेलं होतं. आता जोपर्यंत सोयाबीन भिजतंय तर तोपर्यंत मी चहा घेतला आधी आणि मग आता इथे गॅसवरती मी कोरा चहा ठेवलेला आहे, कारण की बाकीचे सगळे कोरा चहा घेतात, फक्त मीच दुधाचा चहा घेते, मला कोरा चहा नाही आवडत. तर आता मग इथे मी पीठ मळायला घेतलेलं आहे तर जोपर्यंत आपलं पीठ मळून होतं तोपर्यंत सोयाबीनसुद्धा व्यवस्थित असं भिजतं आणि मग जोपर्यंत भाजी होत आहे तर तोपर्यंत पीठ भिजतं, असं माझं कामाचं नियोजन असतं. तर सकाळची कामे जर आपण लवकरात लवकर आवरून घेतली तर दुपारी आपल्याला जी आपली बाकीची कामे आहेत ते करण्यासाठी वेळ मिळतो. तर त्यामुळे मग मी सकाळी थोडंसं लवकरच उठण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून मला जे काही एडिटिंग वगैरे करायचं असेल किंवा मग दुसरं काही माझी कामे असतील तर ती होतात. मग कसं होतं ना, आपण सकाळी उठायला उशीर केला मग त्यानंतर ना आपल्या कामांना सुद्धा उशीर होतो, तर सगळ्या गोष्टी या लेट लेटच होत जातात. मग त्यामुळे एक अर्धा ते एक तास सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न केला, व्यवस्थित सकाळी टाईमवर उठलो तर आपली कामेही व्यवस्थित होतात आणि आपल्याला बाकीच्या कामांसाठी सुद्धा वेळ मिळतो. आता सकाळची कामे जर तुमची दहा अकरापर्यंत आवरून झाली तर तुम्हाला जी काही इतर दुसरी कामे करायची आहेत किंवा स्वतःसाठी काही वेळ द्यायचा आहे तर ती कामेसुद्धा तुमची अगदी व्यवस्थित अशी होतात. पण काही वेळेस काय होतं की आपण जर सकाळी उशिरा उठलो मग सगळी कामं उशिराच होत जातात, मग त्यामध्येच खूप टाईम जातो. मग त्यामुळे मग मी काय करते की सकाळी नेहमी लवकर उठण्याचाच प्रयत्न करते. तर आता इथे माझं पीठसुद्धा व्यवस्थित असं मळून झालेलं होतं आणि जे काही राहिलेलं पीठ होतं तर ते मी डब्यामध्ये ठेवलं होतं. आणि मी नेहमी पीठ मळताना असा एक नॅपकिन घेतच असते, जेणेकरून ओटा खराब होणार नाही. आता इथे मला सोयाबीनची भाजी करायची होती तर त्यासाठी मी कोथिंबीर, दोन टोमॅटो आणि दोन कांदे असे घेतले होते, दोन ते तीन कांदे घेतलेत आणि ते असे मी बारीक चिरून घेणार आहे. तर मला खाली बसून चिरायला जास्त वेळ जातो, त्यामुळे मला उभे राहूनच कामाची सवय आहे, तर त्यामुळे मग मी ओट्यावरतीच असं विळीने व्यवस्थित असं चिरून घेते. चाकूने मला व्यवस्थित असं जमत नाही, विळीची सवय असल्यामुळे त्याने ते पटकन होतं. तर आता इथे मी टोमॅटो आणि कांदे व्यवस्थित असे बारीक चिरून घेणार आहे. आणि सोयाबीनची भाजी ही घरात सगळेच खातात आवडीने, तर त्यामुळे मग भरपूर दिवस झालं मी केलीसुद्धा नव्हते आणि दोन तीन दिवस मला काही घरातली कामे करायची नव्हती, तर मग त्यामुळे मग त्यामुळे व्हिडिओ शूटसुद्धा नाही केला आणि तुम्हाला व्लॉगसुद्धा नाही आला. तर मग आज टाईम होता तर मग म्हटलं चला आज व्लॉगिंगसुद्धा होईल आणि भाजीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करून होईल की रेसिपी कशी करायची. आणि मग बरेच दिवस झालं की सोयाबीनसुद्धा केलेलं नव्हतं, मग म्हटलं चला आज सोयाबीनची भाजीच करूयात. तर अशा पद्धतीने माझं सकाळचं कामाचं नियोजन असतं आणि तुम्ही कसं करता ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता रेसिपी बघूयात आपण. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली होती, तर त्यामध्ये मी दोन ते तीन पळ्या तेल टाकून घेतलेलं होतं. तेल व्यवस्थित असं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये दो आपण जे कांदे चिरलेले होते तर ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि कांदे व्यवस्थित असे परतल्यानंतरनं मग लालसर होऊन द्यायचा आधी कांदा आणि मग त्यानंतरनंच त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा. आता इथे कांदा आपला व्यवस्थित असा परतून झालेला आहे, तर आता त्यामध्ये मी टोमॅटो ॲड करून घेणार आहे.
तर टोमॅटो पण व्यवस्थित असं परतूनच घ्यायचा, जास्त टोमॅटो एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा, कारण की त्यातला जो मऊसूदपणा असतो तो यावा लागतो. तर त्यासाठी काय करायचं की जे चिमूटभर मीठ असतं तर ते नेहमी आपण ज्यावेळेस टोमॅटो टाकतो तर त्यावेळेस त्या मध्ये टाकून द्यायचं. मग कसं होतं की टोमॅटो हा सॉफ्ट होतो पटकन, मग त्यामुळे मी नेहमी असंच करते. तर याला लगेच तो सॉफ्टपणा येतो. आता जोपर्यंत आपलं ते म कांदा आणि टोमॅटो परतून होत आहे तर तोपर्यंत इकडे आपण सोयाबीन आहे तर ते व्यवस्थित असं हाताने असं हे कर चोळून घ्यायचं, जेणेकरून काय होईल की जे काही पाणी असेल तर ते व्यवस्थित असं निघून जाईल. तर आता मी इथे व्यवस्थित असे दोन ते तीन पाण्याने पुन्हा धुवून घेतले होते आणि ते असे व्यवस्थित मी पिळून घेणार आहे. जास्त पण आपल्याला ते ड्राय नाही करायचेत, अगदी मीडियमच ठेवायचे आहेत, जास्त त्यातलं पाणीसुद्धा नाही निघून गेलं पाहिजे. तर आता मी इथे सोयाबीन व्यवस्थित असं पिळून घेत आहे. तर कोणाकोणाला सोयाबीनची भाजी आवडते तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी ज्या पद्धतीने ही भाजी करते तर ती रेसिपीसुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आता इथे मी सगळे सोयाबीन व्यवस्थित असे पिळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपला इकडे टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर तुमच्यात तुम्ही जसं तिखट खाता तर त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाले ॲड करू शकता. बरेच जणांचं असं असतं की त्यांना जास्त तिखट चालत नाही. आमच्या इथे सगळेजण भरपूर तिखट खातात, तर त्यामुळे मग मी इथे तीन चमचे कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जशी तुम्ही तिखट खात असाल तसे तुम्ही यामध्ये मसाले ॲड करू शकता. तर आता इथे मी व्यवस्थित मसालासुद्धा परतून घेणार आहे आणि थोडासा वरून चिकन मसाला किंवा मटन मसाला जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. याने काय होतं की सोयाबीनची जी चव आहे ती अजून चांगली होते आणि सोयाबीन खाताना सुद्धा खूप चविष्ट लागतात. तर आता इथे मी जे सोयाबीन आपण पिळून घेतलेले होते तर ते यामध्ये मी ॲड केलेले आहेत. तर ते व्यवस्थित असे आता मी मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून काय होईल की सोयाबीन व्यवस्थित असे परतले जातील आणि मसाला जो आहे तो व्यवस्थित सोयाबीनमध्ये मिक्स होईल. आणि आपल्याला यामध्ये काही पाणी वगैरे ॲड करायची गरज नाही, कारण की हे मी पाण्यातले फ्राय करत आहे सोयाबीन, त्यामध्ये आपण आधीच भिजवत ठेवलेलं होतं. तर ही मला रस्सा भाजी करायची नाही, मला सुकीच भाजी करायची आहे सोयाबीनची, तर त्यासाठी मी यामध्ये पाणी ॲड करणार नाही. आणि वरून मी आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर हे व्यवस्थित अगदी आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याची भाजी खायलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्कीच अशी रेसिपी माझी ट्राय करून बघा आणि मला नक्कीच सांगा की तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी, कारण की ही जास्त काही फार अशी अवघड रेसिपी नाही, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आणि जर तुमच्याकडे भाजीला काही नसेल तर सोयाबीन घरात अवेलेबल असेल तर तुम्ही अशी सोयाबीनची भाजीसुद्धा करू शकता. तर आता इथे एक दोन ते तीन मिनिट आपल्याला व्यवस्थित हे असं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून काय होईल की त्याची चवसुद्धा अजून चांगली लागेल. तर आता इथे भाजी झाल्यानंतर ना मी दुधाच्या पिशव्या पॅकिंग करायला सुरुवात केलेली होती, कारण की आमच्या इथे घरच्याच गाईचं दूध आहे, तर त्यामुळे आम्ही सकाळचं एक बारा ते तेरा लिटर दूध बाहेर देतो. तर त्यामुळे मग माझं काय होतं की सकाळचं रुटीन हे असंच असतं, दुधाच्या पिशव्या पॅकिंग करायच्या भाजी कर भाजी झाल्यानंतरनं. तर आता इथे तुम्ही बघू शकता पिशव्या माझ्या पॅकिंग झालेल्या होत्या आणि इथे सोयाबीनची भाजीसुद्धा माझी झालेली होती. तर तुम्ही बघू शकता कशी चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे, अगदी कोणालाही बघून तोंडाला पाणी सुटेल अशी. तर आता इथे भाजीसुद्धा माझी झालेली होती, दुधाच्या पिशव्यासुद्धा पॅकिंग करून झालेल्या होत्या. तर आता इथे मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. आणि सकाळी सकाळी जर आपला स्वयंपाक लवकर झाला तर मग काय होतं की सर्वांचा नाश्तासुद्धा होतो आणि आपल्याला बाकीची कामेसुद्धा करता येतात. तर माझा स्वयंपाक हा झालेला होता. तर मग त्यानंतर मी बेडरूममध्ये आले आणि त्या त्याआधी जीविकासुद्धा स्कूलला गेलेली होती. तर ती स्कूलला जाताना मी काही व्हिडिओ शूट केलेला नाही, कारण की ज्यावेळेस ती स्कूलला जाते तर त्यावेळेस मी काही जास्त व्हिडिओज वगैरे शूट करत नाही, कारण की मग कसं होतं तिलासुद्धा टाईम द्यावा लागतो आणि मग आपण जर आपली कामे करत राहिलो तर मग तिला असं नको वाटायला की मम्मीला माझ्या माझ्याकडे बघण्यासाठी किंवा मग माझ्यासाठी वेळच नाही आहे. तर आता ही जी पिशवी आहे तर ही इस्त्रीचे कपडे आहेत यामध्ये, जे की मला इस्त्रीला द्यायचे आहेत. आता इथे मी बेडरूम झाडून घेणार आहे, कारण की जीविका स्कूलला गेल्यानंतर ना मग माझ्याकडे भरपूर टाईम असतो क्लिनिंग करण्यासाठी. आणि घरात लहान मुले वगैरे असली की मग काय होतं आपल्यालासुद्धा क्लिनिंगला वगैरे थोडासा प्रॉब्लेमच येतो, कारण की मग कसं मुलं खेळत वगैरे असतात आणि मग मध्येच आपलं क्लिनिंग चालू असतं, तर मग ते मध्ये मग खूप गडबड होते. मग त्यामुळे जेव्हा ती स्कूलला जाते त्यानंतरच मी क्लिनिंगचं काम सुरू करते आणि जो काही टाईम ती आहे तोपर्यंत मी तिच्यासोबत घालवण्याचा प्रयत्न करते, कारण की कसं लहान मुलांसोबत आपण जेवढं प्रेमाने बोलू, जेवढी त्यांच्याशी जवळीक करू तर तेवढे जास्त मनमोकळेपणाने ते आपल्याशी बोलतात. आणि मग मोबाईल वगैरे असं हातात घेण्यापेक्षा आपण त्यांच्याशी जास्त बोलणं वगैरे ठेवलं तर मग त्यांचं लक्षसुद्धा विचलित होतं. तर त्यामुळे मग सकाळचा जो टाईम असतो तो तिच्यासोबत माझा जास्त जातो. आणि मग जेव्हा ती स्कूलला जाते त्यानंतर मग मी माझी क्ली का क्लिनिंगची कामे करायला सुरुवात करते. तर आता इथे बेडरूम तर क्लीन झालेला होता. आता मग इथे मी हॉलमध्ये आलेले होते, तर बेडरूम मी पूर्ण क्लीन करते आणि मगच हॉलमध्ये येते, कारण की मग परत परत बेडरूममध्ये जाण्यापेक्षा एकदा सगळं मी डस्टिंग वगैरे करून घेते आणि मग शेवटी एकदमच फरशा पुसून घेते.
तर आता इथे ती स्कूलला गेल्यानंतर ना मी हॉल वगैरे व्यवस्थित असा क्लीन केलेला होता आणि मग व्यवस्थित असं झाडून वगैरे घेतलं, कारण की लहान मुले घरात असले की बघा त्यांचा पसारा खूप असतो, तो व्यवस्थित असा आवरून घेतला की मग झाडायलासुद्धा बरं पडतं. बऱ्याचशा घरांमध्ये असंच असेल की मुलं भरपूर असा पसारा करतात, पण मला असं वाटतं की ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे की लहान मुले जर असतील तर पसारा हा होणारच. आणि जर मु ज्या घरांमध्ये मुलं असतात तर त्याच घराचं गोकुळ होतं असं म्हणतात. तर लहान मुले असल्याने सुद्धा एक बघा घरामध्ये वातावरण हे वेगळंच असतं, दिवस कधी कुठे जातो ते कळतच नाही आणि बोरसुद्धा होत नाही आपल्याला बघा लहान मुले घरात असल्यावरती दिवसभर. आणि मुले घरात नसतील ती घर खूप शांत शांत असं वाटतं. तर आता हॉलसुद्धा माझा क्लीन करून झालेला होता. मग मी किचनमध्ये आलेले होते आणि मग मी काय करते, रोज झाडून घेताना जे काही ट्रॉलीज वगैरे असतात, तर कप्पे असतात जे पिठाचे डबे वगैरे मी त्यामध्ये ठेवत असते, तर ते सुद्धा मी व्यवस्थित असं रोजच्या रोज झाडून घेत असते, जेणेकरून काय होतं की मग झुरळं वगैरे होण्याचे चान्सेस कमी असतात. तर आता इथे माझं पूर्ण घर झाडून झालेलं होतं. तर आता मग मी इथे किचनमध्ये आलेले होते आणि एक दोन ते दिवन तीन दिवस काही मी ओटा वगैरे क्लीन केलेला नव्हता, तर त्यामुळे मग मी आता असा ओटा पूर्ण घासूनच घेत आहे. आणि एक दोन ते तीन दिवसांनी असं पूर्ण ओटा वगैरे क्लीन करून ठेवला तर मग तो जास्त खराबही होत नाही. आणि मग ज्यावेळेस आपल्याला घाई गडबड असते तर त्यावेळेस एखाद्या दिवशी नाही क्लीन केलं तर असं पटकन क्लीन केलं तरीसुद्धा चालतं. तर त्यामुळे आता मी इथे ओटा व्यवस्थित असा क्लीन करून घेतलेला आहे. जो काही स्वयंपाक केलेला होता तर तो सुद्धा मी व्यवस्थित असा ठेवून घेतलेला होता. आणि आज मला गॅसची शेगडीसुद्धा क्लीन करायची होती, कारण की दोन ते तीन दिवस झालं मी काही ती क्लीनसुद्धा केलेली नव्हती, म्हणून मग मी आता तीसुद्धा क्लीन करायला घेतलेली आहे. आणि भांडी वगैरे सुद्धा मी व्यवस्थित अशी घासून घेतलेली होती. सकाळी मी सिंकमध्ये कधीच भांडी ठेवत नाही आणि रात्रीची सुद्धा ठेवत नाही, कारण की असं म्हणतात की जेव्हा आपण झोपतो तर त्यावेळेस लक्ष्मी येऊन बघून जाते असं म्हणतात. तर त्यामुळे सिंकमध्ये कधीच रात्रीची आणि दिवसाची सुद्धा अशी भांडी ठेवू नयेत. तर आता तर आता इथे मी सगळी कामं आवरल्यानंतर ना शेवटीच फरशी पुसायला घेते, जेणेकरून काय होतं ना की मग घरसुद्धा खूप सुंदर दिसतं जेव्हा आपण फरशी वगैरे क्लीन करतो त्यावेळेस. आणि सगळी कामे झाल्यानंतरच मग मी शेवटीच फरशी क्लीन करायला घेते आणि फरशी पुसल्यानंतरसुद्धा बघा खूप प्रसन्न असं वाटतं. आणि आता बेडरूम माझे क्लीन झाले होते, तर मग आता मी इथे हॉलमध्ये आलेले होते आणि हॉलमधलीसुद्धा आणि घरातल्या इथंसुद्धा फरशा मी रोजच्या रोज क्लीन करत असते, कारण की कसं होतं लहान मुलं असली की घरामध्ये चहाचे वगैरे डाग पडलेले असतात किंवा मग ये आपण येतो जातो बाहेरून तर तीसुद्धा धूळ इथे फरशीला लागलेलीच असते, तर ते काही दिसत नाही एवढं स्पष्ट. पण कसं होतं ना कधी कधी की जरी घरात काही असं क्लीन दिसत असलं तरी पण फारशी धूळ ही असतेच असते. तर त्यामुळे मी रोजच्या रोज अशी फरशी पुसून घेत असते, मॉपनेच पुसते मी, कारण की घर खूप मोठं असल्यामुळे मग मला ते खाली बसून पुसायला नाही जमत, तर त्याच्यामुळे मग मी रोजच्या रोज क्लीन करतेच करते. तर अशा पद्धतीने मी माझी सगळी सकाळची कामे आवरून घेत असते अकरा वाजेपर्यंत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि माझं जे रुटीन आहे ते सुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
तर हे असं असतं माझं सकाळचं रुटीन, जे की सहा वाजल्यानंतरनं चालू होतं. कधी कधी मी पाचलासुद्धा उठते, तर त्यानुसार माझं रुटीन असतं आणि मी काम करताना एकसारखे काम करून घेते. तर आता अकरा वाजलेले आहेत आणि आतापर्यंत माझं सगळं काम झालेलं आहे. तर जसं मी रुटीन फॉलो करते तसं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ज्याप्रमाणे मी रुटीन माझं सेट केलेलं आहे तर तुम्हीसुद्धा तुमचं रुटीन त्याचप्रमाणे सेट करू शकता. कारण की बऱ्याच वेळा काय होतं की आपण सकाळी लेट उठतो, मग आपली कामंसुद्धा तसेच हळूहळू चालू होतात आणि मग कामालासुद्धा पुढे पुढे लेट होत राहतो. मग त्यामुळे सकाळी एक अर्धा ते एक तास आपण लवकर उठलो आणि ही अशी कामे आपली अगर अगर दैनंदिन जीवनामध्ये जी काही आपली कामे असतात ती आपण जर अशा व्यवस्थित प्रकारे करून घेतली तर दुपारचा जो वेळ असतो तर तो आपल्याला मिळतो. म्हणजे आपली काही जी इतर कामे असतात किंवा जी काही रिकामे वेळेत आपण कामे करू शकतो तर मग ती कामे करण्यासाठी आपल्याला काय होतं की वेळ भेटतो. आणि मग बऱ्याच वेळा काय होतं की उशिरा उठलं की मग उशिराच कामे होत राहतात, मग दिवसभर आपण त्यामध्येच गुंतून राहतो आणि मग सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी उठायलासुद्धा लेट होतं. तर हे असं माझं कामाचं नियोजन असतं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.